नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, भरपूर काळापूर्वीपासून हा जो जलमार्ग आहे हा आहे मित्रांनो सरी, भवाडे आणि आंबेघर तसेच सेन्सरी मित्रांनो नदीच्या पलीकडे पडतो. आणि ह्या साईडला मित्रांनो कासा, तलवाडा, आपले सारशी, कासा बुद्रुक असे प्रकारची ह्या साईडला गावे पडतात. आणि बहुतेक पोर आहेत जातात तलवाड्याला शिकण्यासाठी स्कूलमध्ये. तर मित्रांनो तो खूप गंभीर प्रश्न होता. आता तर ठीक आहे, परंतु पावसाळ्याच्या दिवशी तर एकदम जबरदस्त नदीला पूर असायचा. तर खूप विद्यार्थ्यांच्या शाळा वगैरे सुटायच्या, बुडायच्या, तसेच आजारी एखादा माणूस राहिला एवढा मित्रांनो फेरा करून जायचं. तर आता हे पूल होत आहे, तर आपल्याला शॉर्टकट असं होईल, त्याच्यासाठी अनेक जणांनी खूप एफर्ट. ह्या साईडतून मित्रांनो त्या गावी जर जायचे असेल तर होडीने प्रवास करायला दोरी बांधलेली आहे, त्या दोरीला खेचत खेचत त्या साईडला जायचे आणि त्या साईडतून ह्या साईडला यायचे. असं मित्रांनो कंटिन्यू असायचे बऱ्याच वर्षापूर्वीपासून मित्रांनो हे कंटिन्यू आहे. तर आज आहे संदेश होडीवरती. अशा प्रकारचा हा होडीने प्रवास करायचा मित्रांनो, ह्या साईडतून त्या साईडला आणि त्या साईडतून ह्या साईडला मित्रांनो माणसे आल्यावरती ये जा करायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो खूप एफर्ट आणि धोक्याचा प्रवास कंटिन्यू माणसे करत असतात आपल्या गावातून दुसऱ्या परगावी जाण्यासाठी, तसेच मार्केटला जाण्यासाठी, तसेच शाळेला विद्यार्थी रोज सकाळी जातात, संध्याकाळी येतात. अशा प्रकारचे कंटिन्यू मित्रांनो सफर करायचा. आणि पाणी बघू शकता केवढं आहे ते, जबरदस्त असं आहे. आणि हा जो तुंबलेला दरा आहे हा कवळासचा आहे मित्रांनो, कवळास डॅमचा. इथून काही ठराविक अंतरावर धामणी डॅम सुद्धा आहे. तर बघू शकता अशा प्रकारचा प्रवास कंटिन्यू करायला लागायचा आणि विषय धोक्याचा निर्माण होतो, कारण बहुतेक जणांना पोहता सुद्धा येत नाही त्याच्यामुळे. सकाळी किती वाजता होडी चालू राहा? तर मित्रांनो सकाळी 6ला होडी चालू असते. संध्याकाळी किती वाजेपर्यंत आपली होडी चालू राहा? 7 वाजेपर्यंत. तर मित्रांनो 7 वाजेपर्यंत आपण प्रवास करू शकतो ह्या साईडला त्या साईडला. प्रति व्यक्ती किती रुपये? 10 रुपये ना? तर मित्रांनो एका व्यक्तीचे 10 रुपये आहेत.
तर मित्रांनो, वर्षानुवर्षांपूर्वीपासून दवळा परिवार ही होडी सांभाळायचे. खूप लोकांचे अपडेट आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो आता ह्या जागेवरती पूल होणार आहे. तर ह्या होडीतून मोटरसायकलीसुद्धा वाहायला जातात इमर्जन्सी. एक एक ह्या साईडला आणि एक ह्या साईडला मित्रांनो, अशा दोन मोटरसायकली होडीतून मित्रांनो सहजपणे पार करून घेऊन जाऊ शकतात आणि येऊ शकतात. आणि असा बाजूचा परिसर आहे मित्रांनो. पुलाला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळं पाणी कमी आहे आणि पाटबंधारे वगैरे त्यांना पण सोडलेलं आहे, त्याच्यामुळं नदी हाफसारखी वाटत आहे. नाहीतर जो मित्रांनो तो खचलेला भाग आहे ना, तेवढा पाणी असायचा. प्रवासी आहेत मित्रांनो, त्या गावी गेलेले आहेत. त्याच्यामध्ये काय शिक्षक लोकांच्या गाड्या आहेत. ते तिकडे एक शाळा आहे आमची, जिप शाळा कोसेसरी, हे बघा इथे मित्रांनो. तर तेथील काही शिक्षक आहेत, त्यांच्या पण गाड्या आहेत. तर हा प्रवास मित्रांनो पूल बांधल्यावरती नाहीसा होणार आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात पुलाचे बांधणीसाठी सलिये वगैरे आणून टाकलेले आहेत आणि इकडे आराखडा केलेला आहे. डायरेक्ट इकडून पुलाचा पाया वगैरे मित्रांनो सर्व झालेलं आहे खणून आणि भीम वगैरे टाकलेले आहेत. डायरेक्ट त्या साईडला खणलेला आहे, तिथे मित्रांनो पूल अटॅच केले जाईल. तर चला मित्रांनो, पुढे बघूया कसं काय काम चाललेलं आहे ते. हे नदीच्या आतमध्ये पिलर टाकण्यासाठी हे बनवलेले आहेत मोऱ्या, त्या पोलादी आहेत मित्रांनो, बघू शकता एवढे आहेत. आणि ह्या साईडला मित्रांनो बघू शकता त्यांचे आर्किटेक्चर कसं असेल ते मित्रांनो, सामान वगैरे टाकलेलं आहे इकडे, कटिंग्स वगैरे. आणि इकडे राहतात ते लोक. पूल बांधण्यासाठी स्टार्टिंग केलेलं आहे आणि बांधलेले सुद्धा आहे. सध्या JCB खाली भराव करण्यासाठी मित्रांनो चालू आहे, हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि ह्या साईडला गेले तर मित्रांनो खूप टाइम लागेल, कारण खूप मोठा पूल आहे ते बांधण्यासाठी. इकडे काम चालू आहे मित्रांनो, हे बघा.
खूप मोठ्या प्रमाणात जोरदार असं पुलाचं काम चालू आहे मित्रांनो. त्यांचे सर्व साहित्य आणून टाकलेले आहेत, जनरेटर वगैरे. आणि ह्या साईडला पिलर उभारण्यासाठी पण बनवलेले आहेत मोऱ्या, जे की थेट पाण्यामध्ये मित्रांनो उभारल्या जातील. आणि जबरदस्त असं काम चालू आहे मित्रांनो. गॅस वेल्डिंग वगैरे चालू आहे. हे बघा, इकडे बनवलेले आहेत काही मोऱ्या. हे बघा मित्रांनो. तर मंडळी, ह्या पुलाचे मागे अनेक लोकांनी संघर्ष केला. त्याच्यामध्ये मित्रांनो खूप वाडवडिलांपासून पुलासाठी मागणी करत होते आणि खूप मोर्चे वगैरे काढले. आमच्या आठवणीमध्ये सुद्धा एवढे मोर्चे काढलेले आहेत. तर मित्रांनो, अनेक जणांनी पूल व्हावे म्हणून योगदान दिलेले आहे मित्रांनो. तेव्हा जाऊन आता पूल बनण्यासाठी चालू झालेला आहे. आता जे शाळेला कॉलेजला विद्यार्थी जातात ते वेळेवर पोहोचतील आणि सुखरूप घरी परत येतील. आणि मित्रांनो, जो पेशंट वगैरे असेल तो पण पुलावरून डायरेक्ट कासाला जाऊ शकतो लगेच काही टायमाने. तर अशा प्रकारे चांगली सुविधा होत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण मित्रांनो कधीपासून होडींनी प्रवास करायचा ते लास्टचं दृश्य आपल्या डोळ्यासमोर आता राहील. हो मंडळी, मी तर खूप आतुरतेने वाट बघत आहे केव्हा पूल होईल. आणि मित्रांनो, आपण गाडी डायरेक्ट घराकडे घेऊन जाणार आहोत थेट. मित्रांनो, आपलं गाव हे आहे पूर्ण त्या साईडला आणि आमचं घर हे इथे बघा, झूम करून दाखवत आहे तुम्हाला. हे बघा मित्रांनो, हे आपलं घर आहे त्या साईडला नदीच्या पलीकडे. आपल्याला प्रवास करण्यासाठी जबरदस्त असा फेरा करून जायला लागत होते. हो मंडळी, मी तर खूप आतुरतेने वाट बघत आहे केव्हा पूल होईल. हो मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो कमेंट करा तुम्हाला काय वाटते हे पूल झाल्यावरती. मित्र, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.